लिंबू मिरचीचं लोणचं करण्यासाठी मी पाव किलो लिंबू, पाव किलो मिरची अशा पद्धतीने बिया वेगळ्या करून कट करून घेतलेले आहे. 4 लिंबाचा रस वेगळा केलेला आहे. एका पॅनमध्ये मोहरी, मोहरीची डाळ, बडीशोप, मेथी दाणा, काळी मिरी, लवंग हे आपण छान गरम करून घेणार आहोत. याचे प्रमाण मी कमेंटमध्ये दिलेलं आहे. आपण हे थंड झाल्यावर जाडसर वाटून घेणार आहोत. एका पॅनमध्ये मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ पण आपण गरम करून घेणार आहोत, आर्द्रता निघून जाते. मग लिंबू आणि मिरची कट केलेला आपण सर्व जिन्नस एकत्र करून त्यामध्ये मीठ, वाटलेला मसाला हे सगळं एकजीव करून त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. सर्व जिन्नस एकत्र करून मी एका कढईमध्ये 100 ग्रॅम मोहरीचं तेल कडकडीत गरम करून थोडं तेल कोमट झाल्यावर आपण त्यात हिंग, वाटलेलं लसूण, कलोंजी आणि सुंठ पावडर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल अगदी थंड होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे, नंतर मिक्स करायचं आहे. लिंबूचा रसही त्यात घालायचा आहे. एका काचेच्या बरणीला मी धुनी देऊन हे लोणचं आपण त्यामध्ये भरणार आहोत. अतिशय छान लागतं, नक्की ट्राय करा.